अशा महिलेशी चुकूनही करू नका लग्न, नरक होईल आयुष्य. तर ते कसं बघा. सामान्यपणे लग्न करताना मुलगी सुंदर हवी अशी अपेक्षा असते, पण आचार्य चाणक्य यांनी लग्नासाठी मुलगी निवडताना ती कशी असावी हे चाणक्य नीतीमध्ये सांगितलेले आहे. तर बघा, त्यांनी महिलेच्या अशा गुणाबाबत सांगितले आहे, जो तिच्यात असेल तिच्याशी लग्न करू नका, असा सल्ला त्यांनी दिला आहे. वरयेत कुलजा प्राज्ञो विरूपामपि कन्यकां रूपशीलान नीचस्य विवाह सदृशे कुले. या श्लोकाचा अर्थ त्यांनी सांगितलेला आहे बघा. याचा अर्थ म्हणजे उच्च कुळात जन्मलेला कुरूप महिलेशीही विवाह करा, पण नीच कुळातील सुंदर कन्येशीही विवाह करू नका. अशा महिलेशी लग्न करणं दुःखदायक ठरतं, कारण नीच कुळातील महिलेचं उठणं बसणं, तिचे संस्कारही खालच्या स्तराचे असतील, पण उच्च कुळातील महिलेचे संस्कार तिच्या काळानुसार असतील. नीच कुळातील महिला आपल्या वागणुकीशी कुटुंबाची प्रतिष्ठा धुळीस मिळवते. विषाद मृत्यम गृह्यमपे न्याधापती कांचनम नीचानुपतमा विद्यास्त्रीरत्न दृष्टुलातम. या श्लोकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ज्यात चाणक्य सांगतात की जर आयुष्यात अमृत असेल तर ते ग्रहण करावं. अपवित्र आणि अशुद्ध वस्तूमध्ये सोनं किंवा मौल्यवान वस्तू असेल तर ती उचलवावी, काही हरकत नाही. नीच मनुष्याकडे चांगली विद्या, कला किंवा गुण असेल तर शिकण्यास काही हरकत नाही. तसंच दुष्ट काळातील चांगल्या गुणांची स्त्री म्हणजे रत्न, तिच्याशी लग्न करण्यास काहीच हरकत नाही. इथं चाणक्य यांनी सांगितलं, कुळाचा अर्थ समाज, धन, संपदा नाही, तर कुटुंबाचं चरित्र आहे. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.